तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण युनिक पद्धतीची skirt model साडी स्टिच करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. या साडीविषयीच्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. अशा पद्धतीची साडी यूट्यूबवरती तुम्हाला कुठेही दिसणार नाही. युनिक पद्धत आहे. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती तुम्हाला हा साडीचा प्रकार दिसेल. तर चला आपण बघूया ही साडी नक्की कशी स्टिच करायची आहे ते. ॲक्च्युली ही साडी मी क्लासेसमध्ये शिकवलेली आहे, सर्वांना खूप आवडली आणि त्यामुळेच मी ही साडी तुम्हाला पण दाखवत आहे.
धरलंय. चालू केलं.
हा, आता केले चालू.
जरा कन्फ्युजन होते, उचलायचं का धरायचं का चालू करायचं.
हां, होतंय होतंय. बघा, साडीची मापे कशी घ्यायची त्याचा व्हिडिओही पहिला मी अपलोड केलेला आहे, बट अजून एकदा दाखवते. तर कमरेचं माप आपण असं घ्यायचं आहे. तर करेक्ट कमरेचं माप घ्यायचं, त्याच्यामध्ये दहा प्लस करायचं आहे. तर इथं यांचं माप चाळीस आहे, त्याच्यामध्ये दहा ॲड केल्यानंतर पन्नास होईल. कमरेपासून पायापर्यंतची उंची अशी मोजून घ्यायची आहे. हे बघा, ज्या ठिकाणी आपण साडी खोवतो त्या ठिकाणपासूनच आपण कमरेची उंची मोजायला सुरुवात करायची आहे. आणि पदर अंगावरती कसा मोजून घ्यायचा ते हे बघा, अशा पद्धत.
हाईट खूप आहे ना, असं गोल फिरा.
हम्म.
ओके, एक डान्स स्टेप झाली.
हे बघा, ह्यांची हाईट जास्त असल्यामुळे इथं पदरही मोठाच लागणार आहे आणि ह्यांना थोडासा पदर खाली पाहिजे. स्टिच केल्यानंतर पदर वरती जातो म्हणून थोडासा जास्त घ्यायचा. तर इथं शंभर पदर झालेला आहे. तर आता आपण काय करायचं, साडी घ्यायची, त्याच्यावरती मापे टाकून घ्यायची. तर इथं पहा, अशा पद्धतीची आम्ही साडी घेतलेली आहे. अगदी युनिक पद्धत आहे साडीची आणि दिसायला अतिशय सुंदर दिसणारी अशी ही साडी आहे. तुम्ही कुठेही घालून गेला तरी सगळे विचारतील कुठून घेतली ही साडी किंवा कुठे स्टिच केली, एवढी सुंदर ही साडी दिसायला दिसते आणि अशी साडी कुठेही दिसणार नाही. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा तुम्हाला दिसेल. आणि याच्यानंतर ही युनिक पद्धतीच्या भरपूर व्हरायटीच्या साड्या तुम्हाला आपल्या चॅनलवरती दिसतील. युनिक म्हणजे की तुम्ही कुठेही न पाहिलेल्या पॅटर्नच्या साड्या तुम्हाला दिसतील. तर इथं पहा, मी पदर मोजून घेते. तर पदर हंड्रेड आहे, म्हणजे शंभर पदर आहे. तर शंभर पदर ज्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी आपण टिकमार्क करून घेणार आहोत. तर असा हा साडीचा पदर मोजून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, इथं आपला हा पदर शंभर झालेला आहे. तर शंभर ज्या ठिकाणी पदर होतो त्या ठिकाणी आपण टिकमार्क करून घ्यायचा आहे. तर ह्या साडीमध्ये एकच भाग आपण कट करून घेणार आहोत. साडीची खूप कटिंग नाही, त्यामुळे पदराचा भाग फक्त आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर आता आपला हा पदर मोजून झालेला आहे. आपण नेसता पदर घेऊ आणि नेसता पदर आपल्याला पन्नास मोजून घ्यायचा आहे. म्हणजे त्यांची कंबर चाळीस होते, त्याच्यामध्ये दहा ॲड केल्यानंतर पन्नास होते. तर पन्नास ज्या ठिकाणी येतं त्या ठिकाणी आपण टिकमार्क करून घेणार आहोत. तर
सांगते, अजून अजून एक जण येणार आहे.
हा हा.
पाणी प्या मॅडम.
नाही, आता घरातूनच आली.
हो माय गॉड, साडे साडे आता काय करणार.
आज झाल्या का साड्या साड्या जास्त?
बऱ्याच फ्रेंड्स कमेंट्स करतात की तुम्ही ब्लाऊजचेही व्हिडिओ शेअर करा, बट साड्यांचे भरपूर प्रकार आहेत फ्रेंड्स आणि साड्यांचे सर्व क्लासेस झाल्यानंतर मी ब्लाऊजचेही व्हिडिओ शेअर करणार आहे. आतल्या पदरावरती आपण टिक मार्क करून घेतलेली आहे. जो नेसता पदर आहे, प्लेट्सचा भाग आहे, तो आपल्याला कट करायचा नाही. तर इथं
तर आता आपण पदर कट करून घेतोय. पदर यांचा हंड्रेड आहे. ही साडी अशी पूर्ण घेतली आम्ही आणि skirt model साडी शिवतोय, तर त्यासाठी यांचा पदर आपण काल मोजलं होतं ना, त्याच पद्धतीनं मोजून घेतलाय.
हम्म.
तर शंभर भरतोय ह्यांचा, हाईट खूप आहे त्यामुळे.
हम्म. हम्म.
मग तो पदर फक्त आपल्याला कट करून घ्यायचा. ह्याच्यापूर्वी साडी शिवलेली पण अशीच आहे सेम पदर. आणि आतला पदर आहे ना, कंबर, त्यांची कंबर आहे चाळीस, त्याच्यामध्ये पण दहा ऍड करून पन्नास झाले.
अधिक दहा.
मग ही आतली बाजू आहे, पण आपल्याला कट करायची नाही, फक्त टिक मार्क करून ठेवायचे.
हम्म. हम्म.
ही फक्त पदर कट करायचं ह्या साडीमध्ये, बरोबर आहे ना? उलटी वगैरे नाही ना? व्हिडिओ दिसतोय.
हम्म, दिसते. आ.
तर हा आतला भाग आपण असा साईडला ठेवायचा. इथं टिक मार्क करून ठेवलेली आहे. साडी पूर्ण दिसते का मॅडम?
दिसते.
तर इथून आता आपण प्लेट्स बनवायचे आहेत. तर दहा दहा इंचावरती टिक मार्क करून तुम्ही प्लेट्स बनवू शकता.
बघा, प्लेट्स बनवण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे दहा दहा इंचावरती टिक मार्क करायची आणि जे टिक मार्क केलेले पॉईंट आहेत ते पॉईंट जोडत राहायचं. म्हणजे ज्या प्लेट्स आपण बनवून घेणार आहोत त्या समान अंतरावरती व्यवस्थित प्लेट्स बनतील. ज्या बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी ही जी पद्धत आहे ती अगदी ॲक्युरेट आणि मस्त आहे, म्हणजे व्यवस्थित प्लेट त्यांना बनवता येतील. पण ज्या नेहमी रेग्युलर साड्या घालतात त्या महिलांसाठी प्लेट्स बनवणं काहीच मुश्किल नाही. अगदी सेकंदामध्ये त्या परफेक्ट अशा प्लेट्स बनवू शकतील. तर तुम्ही नेहमी साड्या घालता त्या पद्धतीने प्लेट्स बनवल्या तरीही चालेल, कारण त्यांना भरपूर प्रॅक्टिस असते आणि सेम त्या सेम अंतराच्या प्लेट्स बनवू शकतील. त्यासाठी नेहमी बनवतो तशा बनवल्या तरीही चालेल. तर इथं पहा, मी दहा दहा इंचावरती टिक मार्क केलेला आहे आणि लास्ट जो भाग आहे तो आपण प्लेट्ससाठी यूज करायचा नाही. तर लास्टची जी प्लेट आहे ती बारा इंचाची राहिलेली आहे. लास्ट मिनिमम दहा इंच तरी आपल्याला पाहिजे. कपडा बारा इंच असेल तरी चालेल. तर इथं मी तसा सोडलेला आहे. हे बघा, मी पुढे तुम्हाला सांगते त्या कपड्याचं आपल्याला काय करायचं आहे ते. तर इथे ही टिक मार्क करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जो मधला भाग आहे त्याच्यावरती मी पूर्ण दहा दहा इंचाचं टिक मार्क करून घेतलेला आहे. तर आता त्याच्या प्लेट्स कशा बनवायच्या ते बघा.
हीच आहे ना टिक मार्क केलेली? हलवून फक्त विद्या व्यवस्थित
तर असं हे जे पॉईंट आहे दहा दहा इंचाचं ते असं पकडायचं आणि ते पॉईंट फक्त आपण असे हे एका पॉईंटला दुसरा पॉईंट, दुसऱ्याला तिसरा पॉईंट असं हे जोडून घ्यायचं आहे.
हे असं.
अगदी सोपं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही प्लेट्स बनवल्या तर सुरेख अशा तुमच्या प्लेट्स बनतील. सर्व समान अंतरावर समान उंचीच्या प्लेट्स असतील तर त्या प्लेट्स दिसायलाही सुंदर दिसतात. तर ही साधी सोपी बिगिनर्ससाठीची पद्धत आहे. म्हणजे नवीन पहिल्यांदा साडी स्टिच करायला शिकताय त्यांच्यासाठी ही पद्धत खूपच चांगली आहे. तर इथं पहा, जर तुम्ही एकटाच हे सर्व मॅनेज करू शकत नसाल तर एखादीला हेल्प करायला घ्यायचं. म्हणजे घरात आपली आई असेल, बहीण असेल, सासूबाई असतील तर तुम्ही त्यांना बोलू शकता आणि त्यांच्याकडून अशी हेल्प क घेऊ शकता. म्हणजे की खालच्या साईडने कोणीतरी पकडलं तर ह्या प्लेट्स व्यवस्थित बनवता येतात आणि ही जी प्लेट्स बनवण्याची प्रोसेस आहे ती पटकन होते. त्यासाठी तुम्ही घरातल्या कोणत्याही लेडीला बोलवू शकता. इवन तुमची मुलगी जरी असेल तरी तिलाही प्लेट पकडायला सांगू शकता. तर इथं बघा, इथं भरपूर ताई आलेल्या आहेत स्टिचिंग क्लासेससाठी. तर त्यांच्यातील एकीला मी हे पकडायला सांगितलं होतं आणि असं हे पकडून ठेवायचं आणि याच्यावरून आपण इस्त्री फिरवून घ्यायची आहे. म्हणजे ह्या प्लेट्स तशाच राहतील, त्याच्या घड्या लवकर मोडणार नाहीत. अगदी स्टॅच्यूला घालतो त्या पद्धतीची साडी आपली तयार होईल. त्यासाठी आपल्याला ह्याच्यावरून कडक इस्त्री फिरवून घ्यावी लागेल. बट आत्ता मी इस्त्री फिरवून घेत नाही, मी फक्त तुम्हाला सांगते, कारण क्लासेस ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी मी इस्त्री घेऊन गेली नव्हती, त्यामुळे इथं मी इस्त्री फिरवून घेत नाही. आणि आत्ता काय करायचं, ज्या प्लेट्स आहेत त्याची सर्व तोंडे एकत्र जुळवून घ्यायची आणि सर्व प्लेट्सच्या घड्या जुळवून तिथं आपण बॉलपिन लावून घ्यायची आहे. तर असंच हे बॉलपिन लावून घ्यायचं. ज्यांना कुणाला जुळवलेला, जुळवून घेतलेला, एकत्र ठेवलेल्या प्लेट्स आवडत असेल काय करा की एकावर एक घडी ठेवून अशा ह्या जुळवून घेतलेल्या प्लेट्सवरती बॉलपिन लावून सिक्युअर करा. ज्यांना कुणाला थोड्याशा पसरट प्लेट्स आवडत असतील त्यांनी थोड्याशा प्लेट्स पसरट बनवा. म्हणजेच काय करायचं की प्लेट्समध्ये अर्धा अर्धा इंचाचं अंतर ठेवायचं. तर इथं पहा, आपण पूर्ण उंची मोजून घ्यायची, म्हणजेच की कमरेपासून पायापर्यंतची उंची किती आहे तेवढी मोजून घ्यायची आणि कमरेपासून पायापर्यंतची उंची एकोणचाळीस आहे तर एकोणचाळीस उंचीवरती मी टिकमार्क करून घेते. तर इथं आम्ही इस्त्री आणली नव्हती त्यामुळे इथं हातानेच आम्ही इस्त्री करून घेतोय. आणि एक प्लेट साईडला ठेवायची मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर प्लेट्स बनवल्यानंतर जो एक्स्ट्राचा पोर्शन राहिलेला आहे तो आहे बारा इंचाचा, तर तो तसाच मी ठेवलेला आहे. तिथं आपण प्लेट्स बनवायच्या नाहीत, तो भाग आपल्याला स्टिचिंगसाठी लागणार आहे आणि बाकीच्या भागामध्ये आपण प्लेट्स बनवून घेतलेले आहेत. तर इथं पहा, इथं एकोणचाळीस उंची आहे आणि साडीची पण उंची जास्त नाही, त्यामुळे फक्त नाडी घालता येईल एवढंच कापड इथं उरलेलं आहे. तेवढंच तेवढंच एक इंचाचं कापड आपण फोल्ड करायचं आहे. जर तुम्हाला एक्स्ट्राचं कापड पाहिजे असेल, एक्स्ट्राची उंची पाहिजे असेल तर साडीच्या बॉर्डरचा मॅचिंग कपडा घ्यायचा आणि वरती तुम्ही एक्स्ट्राची पट्टी, पूर्ण कमरेची पट्टी जॉईन करू शकता. किंवा इथं जर तुम्हाला जास्त जाड कापड हवं असेल किंवा थोडीशी मोठी पट्टी हवी असेल तर काय करायचं की बॉर्डरला आपण दुसरा लायनिंगचा कपडा जोडून घ्यायचा आणि तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथं पहा मी पदराचा भाग घेतलेला आहे. तर आपल्याला इथं काय करायचं आहे की जो पदर आहे तो निम्म्यातून कट करायचा आहे. पदराचे दोन भाग करून घ्यायचे आहेत, कारण आपण ह्या साडीचा लुक साऊथ इंडियन टाईपच्या ज्या साड्या असतात तसा बनवत आहोत. तुम्हाला हाफ साडी वगैरे माहीत असेल. आम्ही इथं केरलामध्येच राहतो, त्यामुळे माझ्याकडे भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या आहेत. आणि आत्ता जी मी घातलेली साडी आहे ती केरलाचीच आहे, म्हणजेच केरला पद्धतीची हाफ साडी आहे. आणि केरलामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या असतात, त्याचेही व्हिडिओ मी नंतर घेऊनच येणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता की आपण पदर असा हा मध्यापासून कट केलेला आहे. पदराचे दोन समान भाग करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला फ्रेंड्स की माझे दुसरे चॅनल बघायचे असतील तर माझे दुसरे अजून तीन चार चॅनल आहेत, तर त्याचे व्हिडिओज जर तुम्हाला बघायचे असतील तर मी त्या चॅनलची लिंकही सांगते. माझा एक कुकिंगचा चॅनल आहे, त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली देते. आणि टूरचा पण स्पेशल चॅनल आहे, केरला टूरची सर्व जानकारी देणारा, हिंदीचा आहे तो. आणि मराठीमध्ये मी आत्ता जस्ट टूरच्या चॅनल सुरू केलेला आहे, कारण बरेच जण कमेंट्स करत होते की मराठीमध्ये करा. आपले महाराष्ट्रीयन सर्व जे लोकं आहेत ओळखीची, ते म्हणत होते की मराठीमध्ये व्हिडिओ बनवा, त्यासाठी मी मराठीमध्ये टूरचा चॅनल आता नवीन क्रिएट केलेला आहे. त्याची लिंकही मी खाली देते. त्याचं नाव आहे पाटील फॅमिली इन केरला. आत्ता मी फक्त दोन तीन व्हिडिओज टाकलेले आहेत. जर तुम्हाला केरलाचे व्हिडिओ बघायचे असतील, केरलाचे टूरचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा बघा पदराचा लुक असा येतो. परफेक्ट हाफ साडीसाठीचा पदर कसा असतो त्याच पद्धतीने मी ह्या साडीचा पदर क्रिएट केलेला आहे. तर हे आपण साईडला ठेवू. हा पदरही आपल्याला एका बाजूने स्टिच करावा लागेल. आणि आता आपण याची स्टिचिंग कशी आहे ते बघूया. तर इथं पहा, पहिल्यांदा आपण हा जो भाग आहे तो स्टिच करून घ्यायचा, कारण आपल्याला इथं फोल्ड करून घ्यायचा आहे वरती. त्यासाठी पहिल्यांदा आपण हे असं फोल्ड करून घ्यायचं आणि व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण प्लेट्स स्टिच करून घ्यायच्या आहेत. ही साडी स्टिच करायला अगदी सोपी आहे, खूप त्रास नाही, लगेचच आपण ही साडी स्टिच करू शकतो. तर हे बघा, असं हे फोल्ड करून घेते. फक्त नाडी घालता येईल एवढंच कापड आपल्याकडे आहे. जर तुम्हाला याची पट्टी मोठी बनवायची असेल तर वरती तुम्ही अस्तरचा कपडा लावा आणि फोल्ड करून तुम्ही याची मोठी पट्टीही बनवू शकता. तर इथं पहा, असं हे पूर्ण मी कमरेपर्यंतचा जो वरचा भाग आहे तो पूर्ण असं स्टिच करून घेते. आणि ज्या प्लेट्स आहेत तिथूनही आपण असे हे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी ॲडिशनल कपडा लावलेला नाही. ॲक्च्युली झालं काय की आम्ही इथं लायनिंग वगैरे अस्तर वगैरे काहीच घेऊन आलो नव्हतो, त्यामुळे आमच्याकडे अस्तर नव्हतं. आणि अस्तर नसतानाही कसं स्टिच करायचं तेही तुम्हाला या व्हिडिओतून समजलं असेल. अस्तर असताना तर आपण प्रत्येकजण अस्तर जोडतो, पण अस्तर नसताना नक्की कसं करायचं ते आपल्याला इथं पाहायला भेटेल. तर हे बघा, असं हे मी स्टिच करून घेतलेलं आहे.
हे बघा फ्रेंड्स, तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. जसं तुम्ही स्टिचिंग चॅनललाही सपोर्ट केलेला आहे तसाच माझ्या नवीन टूरच्या चॅनललाही नक्की सपोर्ट करा. तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज केरलाचे, स्पेशली केरलाचे व्हिडिओज, महाराष्ट्राचे व्हिडिओज बघायला भेटतील, कारण आम्ही प्रत्येक दोन महिन्यानंतर आम्ही महाराष्ट्राला जातो, त्यामुळे तुम्हाला ट्रॅव्हलिंगचे भरपूर व्हिडिओज बघायला भेटतील. मराठी चॅनललाच तुम्ही सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच जणांना मराठी चॅनल आवडतो. बऱ्याच ताई विचारत होत्या की तुम्ही कुठे राहता, तर तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरे भेटतील. माझा जो नवीन चॅनल आहे टूरचा तो तुम्ही नक्की बघा आणि त्याच्यामध्ये आमची फुल फॅमिली तुम्हाला दिसेल आणि आम्ही कुठे कुठे टूरला जातो तेही दिसेल. फक्त घरातले ब्लॉग नाहीत, फक्त ट्रॅव्हलिंगच्या ब्लॉगचेच व्हिडिओ त्या चॅनलवरती असतात. तर हे बघा, हे मी स्टिच करून घेतलेलं आहे. तर असं हे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला समजलं असेल, पिस्ता पदर आणि जो साडीचा प्लेट्सचा पदर होता तो आपण स्टिच करून घेतलेला आहे. जो पदर आपण कट करून ठेवलेला होता दोन भागामध्ये, तोही याच पद्धतीने असा स्टिच करून घ्यायचा आहे फोल्ड करून. जसं मी पहिलं तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने अगदी व्यवस्थित सिक्युअर करून हे लॉक करून स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे धागेही निघणार नाहीत. दोन्ही चॅनलच्या पोस्ट मी ह्या चॅनलवरती टाकते, म्हणजे तुम्हाला समजेल. तर तुम्ही त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळे मिळून माझे चार चॅनल आहेत, त्याच्यापैकी एक गोल्ड ऑर्नामेंट्सचा पण ज्वेलरीचा चॅनल आहे. तर तुम्हाला केरलामध्ये गोल्ड ऑर्नामेंट्स कशी असतात किंवा केरलाची जी ज्वेलरी आहे त्याची डिझाईन कशी असते, कमीतल्या कमी सोन्यामध्ये मोठे दागिने केरलामध्ये कसे बनवून भेटतात, त्याचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. बट तो चॅनल मल्याळममध्ये आहे, त्याचे व्हिडिओ पण मीच बनवते. बट तो चॅनल तुम्हाला समजणार नाही. जस्ट तुम्हाला केरलाचे दागिने कसे असतात ते बघायचे असेल तर तुम्ही तो चॅनल सबस्क्राईब करू शकता. इथल्या कस्टमरसाठी आम्ही तो चॅनल क्रिएट केलेला आहे. तर इथं पहा, मी ह्या प्लेट्सही व्यवस्थित स्टिच करून घेतलेल्या आहेत. प्लेट्सवरती आपण वरून चार इंचापर्यंत असं हे सरळ स्टिच करून घ्यायचं आहे. इथं पाहू शकता तुम्ही, मी हे असं सरळ चार इंचापर्यंत स्टिच करून घेते, म्हणजे ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित सिक्युअर राहतील. तर इथं आपण ज्या पद्धतीने बॉक्स बनवतो त्या पद्धतीने इथं वरती छोटासा बॉक्स बनवून घेतलेला आहे. आणि हे बघा, असं हे स्टिच झालेलं आहे. तर आत्ता आपली ही साडी स्टिच करून रेडी आहे. आत्ता आपण काय करायचं, जो पदराचा भाग आहे तो स्टिच करून घ्यायचा. पदराचा खालचा जो किनारा असतो तिथं तुम्ही पिकोही करू शकता किंवा स्टिचही करू शकता. तर इथं बघा, इथं आपण हा पदर जॉईंट करून घ्यायचा आहे. तर आपण हा पदरही फोल्ड करूनच जॉईंट करून घेणार आहे. पदर जॉईंट करताना काळजीपूर्वक बघा, जी बाजू उलटी आहे की सरळ आहे. कधी कधी नकळत आपण उलट्या बाजूने पदर जॉईंट करतो आणि आपला पदर उलटा होतो, म्हणून इथे थोडंसं लक्ष देऊन तुम्ही ही स्टिच करा.
आणि हो फ्रेंड्स, इथं केरलामध्ये सुद्धा मी सेमिनार अटेंड केलेलं होतं. केरलामध्ये सुद्धा मी क्लासेस घेतलेले आहेत. आणि नंतर आत्ता मी जस्ट हा चॅनल सुरू केलेला आहे. हा जो स्टिचिंगचा चॅनल सुरू केलेला आहे तो सुरू करून आता फक्त पंधरा दिवस झालेले आहेत, तरी तुमचा सपोर्ट खूप चांगला मला भेटलेला आहे. पंधरा दिवसामध्ये माझे वन के सबस्क्रायबर होऊन गेलेले आहेत. त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून किती आभार मानायचे तेवढे कमीच आहेत. आणि पुढेही असा सपोर्ट करत राहा. पुढेही अजून वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या तुम्हाला बघायला भेटतील या चॅनलवरती, तेही सोप्यातल्या सोप्या पद्धतीने. तर मी पहिल्यांदा हिंदीमध्ये चॅनल करायचं सुरुवात करायची असं डिसाईड केलं होतं, बट क्लासमध्ये सर्वच म्हणत होते की मराठीमध्ये चॅनल सुरू करा. केल्यानंतर एकच प्रॉब्लेम होतो आहे की केरलामधल्या ज्या माझ्या फ्रेंड्स आहेत, स्टुडंट्स आहेत, त्यांना ते समजत नाही, म्हणून मग मला मराठीमध्ये चॅनल करायचं थोडंसं प्रॉब्लेम वाटत होता. बट इथल्या फ्रेंड्ससाठी किंवा इथल्या केरलाच्या माझ्या स्टुडंट्ससाठी म्हणून मी मल्याळममध्ये साडीचा दुसरा नवीन चॅनल क्रिएट करणार आहे. तर इथे पहा की आपण असा हा पदर स्टिच करून घेतोय. हे बघा, आपला पदर आहे तो स्टिच करून रेडी झालेला आहे. आणि आता आपण ही साडी कशी घालायची ते बघूया. एका सेकंदामध्ये आपल्याला ही साडी घालता येते. प्लेट्सच्या आतला जो भाग आहे तिथं मी चार इंचापर्यंत हा पदर असा जोडून घेतलेला आहे. तुम्हाला पुढे दाखवते, स्टिच करताना दाखवता आला नाही. तर इथं बघा, हा पदर असा जॉईंट असतो. तर फक्त चार इंचापर्यंत प्लेट्सचा जो आतला भाग आहे तिथं चार इंचापर्यंत मी हा पदर जोडून घेतलेला आहे. आणि असा हा याचा लुक होतो. तुम्हाला जर पदर जोडून घेतलेला नको असेल तर तुम्ही ही जी शॉल आहे, साडीचा जो पदर आहे तो सेपरेट ठेवू शकता. म्हणजे केरलामध्ये कसा हाफ साडीला पदर सेपरेट असतो तसा तुम्ही सेपरेटही ठेवू शकता. तर इथं पहा, मी जी साडी घातलेली आहे त्याचा पदर सेपरेट आहे, तर ह्या साडीचाही पदर तुम्ही सेपरेट बनवू शकता. आणि अशा पद्धतीने आपली ही साडी रेडी होईल. ही साडी बनवण्याची जी आयडिया आहे ती माझी होती, कारण साऊथ इंडियामध्ये जर तुम्ही पाहिलं, केरलामध्ये इकडच्या भागामध्ये तर अशा हाफ साड्या शिवतात, बट प्लेट्स अशा नसतात. प्लेट्स मी जी साडी घातलेली आहे तशा प्लेट्स असतात. बट इथं मी विचार केला की आपल्या महाराष्ट्रीयन साडीचा लुक आपण साऊथ इंडियन साडीसारखा केला तर ते कसं दिसेल. तर मी ही साडी क्रिएट केली. पहिल्यांदा स्वतःसाठी दोन तीन साड्या अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या स्टिच केल्या, म्हणजे एक काटापदराची स्टिच केली, एक सिपॉनमध्ये स्टिच केली आणि एक मी केरलाची जी साडी असती व्हाईट कलरची त्याच्यामध्ये केली. अशा पद्धतीने करून मी माझ्या स्टुडंटलाही दाखवली, त्यांना खूप आयडिया आवडली आणि साडीचा प्रकारही आवडला. तेव्हापासून ही साडी खूप ट्रेंडिंगमध्ये चालली आहे. म्हणजे मी ज्यांना ज्यांना शिकवले त्यांना सर्व सर्वांना ही साडी खूप आवडली आहे. म्हणून मी म्हटलं की तुम्हाला ही साडी यूट्यूबवरती कुठेही दिसणार नाही, कारण ह्या साडीची डिझाईन मी स्वतः केलेली आहे आणि अशाच साड्या वेगवेगळ्या मी भरपूर क्रिएट केलेल्या आहेत स्वतःच्या आयडियाने. त्याचे व्हिडिओही पुढे तुम्हाला मी नक्की दाखवेन. आणि हा बघा, हा साडीचा फायनल लुक आहे. जर तुम्हाला हा साडीचा प्रकार आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही डाऊट असेल तर कमेंट्स करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.